मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण 101 ते 199 पर्यंतच्या कोणत्याही संख्येचं वर्ग कसा सेकंदांमध्ये काढायचा, 5 ते 10 सेकंदांमध्ये कसं काढायचं याची ट्रिक आज बघणार आहोत. तुम्ही शालेय विद्यार्थी असाल किंवा स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असाल, वर्ग खूप महत्त्वाचं एक पद आहे आणि ते सर्वांना यायलाच पाहिजे. मग आता 182चा वर्ग कसं काढणार लगेच मी तुम्हाला इथं सांगतोय. काय करायचं, सर्वात प्रथम 182 आपण लिहून घ्यायचं आहे. 182चा वर्ग काढायचा ना, मग आपण 182 इथं लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर शेवटचे जे दोन पद आहेत 82 ते पण त्याच्या खाली लिहून घ्यायचे. आता या दोघांची बेरीज करून घ्यायची आहे. 2 आणि 2 4, 8 आणि 8 16, 16चे 6, हातचा आला 1, 1 आणि 1 2, म्हणजे हे झाले तुमचे 264. आता अर्ध काम तुमचा इथंच झालंय. आता पुढची स्टेप काय, तर आता तुम्हाला 82चा वर्ग काढायचा आहे. काय करायचं आहे, 82चा वर्ग काढायचा आहे. आता तुम्ही म्हणाल सर 82चा वर्ग कसा काढायचा, त्याच्या संबंधी एक ऑलरेडी मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याला पण खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तरी मी इथं पुन्हा सांगून देतो की दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा. बघा इथं किती दिलंय, तर इथं 8 दिलंय, तर 8चा वर्ग काढा, 8 8 64. ठीक आहे. इथं किती संख्या आहे, 2 आहे, 2चा वर्ग काढा, बे दुने 4, तर मग ते 4 0 आणि 4 अशा प्रकारे लिहायचे. आता इथं काय करायचं, 82च्या 8 लिहायचा 82चा, त्याच्यानंतर 2 लिहायचा आणि त्याच्यानंतर वर्ग करायचा ना आपल्याला, वर्ग म्हणजे 2 करायचं, तर मग 2 लिहायचं. मग 8 दुने 16, 16 दुने 32. आता ते 32 एक स्थान सोडून असे मध्यभागी लिहून घ्यायचं आहे. आता यांची बेरीज करून घ्यायची. 4च्या खाली काहीच नाही म्हणजे याची बेरीज येईल 4, 0 आणि 2 2, 4 आणि 3 7 आणि 6 जसेच्या तसे, म्हणजे 6724 हे तुमचं 82चा वर्ग झाला. आता ते 6724 इथं एक स्थान सोडून लिहून घ्यायचे, 6 7 2 4. ठीक आहे. आता यांची बेरीज करून घ्यायची, 4 जसेच्या तसे, 2 जसेच्या तसे, 7 आणि 4 11, 11चा 1 हातचा आला 1, 6 आणि 6 12, 12 आणि 1 13, 13चे 3, हातचा आला 1, 2 आणि 1 3. झालं तुमचं उत्तर. तुमचं उत्तर आलं 33,124. हे कशाचा वर्ग आहे, तर 182चा वर्ग आहे. तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊन एकदा क्रॉस चेक करून सुद्धा बघू शकता की 182 गुणिले 182 किती होतात, तर 33,124 एवढं तुमचं उत्तर राहणार आहे. तुम्हाला मी स्लो मध्ये करून दाखवलं त्याच्यामुळे इथं वेळ लागला. तुम्ही जसं जसं त्याच्यात प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्ही फास्ट आणि अधिक वेगाने हे करू शकता. आता 152चा वर्ग करून बघूया. मग 152चं जसं तुम्हाला सांगितलं की पहिले संख्या लिहून घ्या, पहिले संख्या लिहून घ्या, मी लिहून घेतली 152, त्याच्या खाली पुन्हा 52 लिहून घ्या आणि यांची आता बेरीज करून घ्या. 2 आणि 2 4, 5 आणि 5 10, 10चे 0, हातचाला 1, 1 आणि 1 2, म्हणजे 204 हे तुमचं उत्तर आलं. आता पुढची स्टेप काय तर 52चा वर्ग काढायचा आहे. 52चा वर्ग कसं काढणार? 5 5 25, 5चा वर्ग, बे दुने 4, 4चा वर्ग आणि आता 5 गुणिले 2 गुणिले 2, तर 5 दुने 10, 2 दुने 20, तर 20 कुठे लिहायचे? एक अंक सोडून 20 लिहायचे. आता यांची बेरीज 4चे 4, 0चा 0, 5 आणि 2 7 आणि हे तुमचे 20 म्हणजे 2704. आता हे 204 मी इथं घेतो, कुठे? इथं घेतो आणि त्याच्या खाली आपल्याला ऍड करायचे 2704, तर एक अंक सोडून दिला, इथून 2 7 0 4. ठीक आहे, अशी मांडणी केली. 4चे 4, 0 हा जसाच तसा, 7 आणि 4 11, 11चा 1, हातचाला 1, 1 आणि 2 3 आणि हे 2 जसेच तसे, म्हणजे तुमचं उत्तर आलं 23,104. पुन्हा तुम्ही 152 गुणिले 152, 152 गुणिले 152 केले तर तुमचं उत्तर येईल 23,104. हे तुम्ही क्रॉस चेक करून बघू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आपले दोन प्रश्न झाले. अजून दोन मी सॉल्व्ह करून दाखवतो पुढे. तर पुढे बघा 199 या संख्यांपैकी सगळ्यात मोठी संख्या, तर 199 ला तुम्ही लिहून घ्या 199 आणि त्याच्या खाली पुन्हा 99, शेवटचे दोन अंक 9 आणि 9 18, 18चे 8, हातचाला 1, 1 आणि 9 10, 10 आणि 9 19, 19चे 9, हातचाला 1, 1 आणि 1 2, म्हणजे 298 हे तुमचे झाले. आता पुढची स्टेप म्हणजे 99चा वर्ग काढायचा, सांगितलं तुम्हाला 9चा वर्ग काढायचा, 9 9 81, पुन्हा 9चा वर्ग 9 9 81. आता 9 गुणिले 9 गुणिले 2 म्हणजे पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या गुणिले 2, 9 9 81, 81 गुणिले 2 म्हणजे तुमचे झाले 162. मग ते 162 हा एक इथून 162 असे लिहून घ्यायचे. ठीक आहे, एक अंक आता सोडायचा नाही कारण आता तीन अंकी संख्या झाली, एक अंक सोडायचा नाही. मग हा एक जसाच तसा, 8 आणि 2 10, 10चे इथं आले 0, हातचा आला 1, 1 आणि 6 7, 7 आणि 1 8 आणि 8 आणि 1 9, तर 9801 हा कोणाचा वर्ग झाला, तर हा वर्ग झाला 99चा. किती झाला? 9801. आणि हेच 9801 इथं आपल्याला ऍड करायचे आहे, पण कसं करायचं आहे तर आपल्याला एक अंक सोडून 9801. ठीक आहे, एक हा जसाच तसा, हा 0 जसाच तसा, 8 आणि 1 16, 16चे 6, हातचाला 1, 9 आणि 9 18, 18 आणि 1 19, 19चे 9, हातचाला 1, 3 आणि 1 9, 39,601. तुम्ही कॅल्क्युलेटरमध्ये किंवा कुठेही बघून करू शकता. 39,601 हे तुमचं उत्तर इथं असणार आहे. आता शेवटचा, आता पुढची संख्या आणि शेवटची संख्या आहे 164.
कसं करणार? ते 164साठी पुन्हा 164 लिहिणार, राईट, त्याच्या खाली 64 लिहिणार, राईट. 6 आणि सॉरी 4 आणि 4 8, 6 आणि 6 12, 12चे 2, हातचा 1, 1 आणि 1 2, म्हणजे तुमचं उत्तर आलं 228. ते 228 आपण इथं साईडला लिहून ठेवणार कारण खाली जागा नाही आहे. आता आपण 64चा वर्ग काढणार, ठीक आहे, 64चा वर्ग काढणार. मग 64चा वर्ग तुम्हाला माहिती आहे दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढतात. पहिल्याच अंकी संख्येचा वर्ग काढायला लिहायचा इथं 6 6 36, मग दुसऱ्या संख्येचा वर्ग 4 चौक 16, आणि आता दोन्ही संख्येचा एकमेकांशी गुणाकार आणि त्याला 2 ने गुणाकार, मग 6 चौक 24, 24 दुने 48, तर 48 इथं मध्ये. आता यांची बेरीज करायची, 6च्या खाली काहीच नाही म्हणजे 6, 1 आणि 8 9, 6 आणि 4 10, 10चे 0, हातचाला 1, म्हणजे हे झाले 3 आणि 1 4, म्हणजे 4096 तुमचं उत्तर आलं. मग आता हे 4096 इथं एक स्थान सोडून 4 0 9 6 असे मांडायचे आणि 6च्या वरती काहीच नाही म्हणजे इथं बेरीज येईल 6, 9च्या वरती काही नाही म्हणजे बेरीज येईल 9, 8च्या खाली 0 आहे म्हणजे 8, 2 आणि 4 तुमचे 6 आणि हे 2 जसेच्या तसे, म्हणजे तुमचं जर आलं 26,896. हा कशाचा वर्ग झाला तर हा वर्ग झाला 164चा. ठीक आहे, तुम्ही क्रॉस चेक करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, मला गॅरंटी आहे की तुम्हाला ही ट्रिक कळाली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 133 या संख्येचा वर्ग काढून मला उत्तर द्या आणि ट्रिक कशी वाटली तुम्हाला ते पण कमेंट करा आणि खरंच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, thank you.